बालमित्रांनो, सर्वांचं Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण मराठी विषयातील माहिती तंत्रज्ञान विषयक व मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द शोधणे हा घटक पाहणार आहोत. सध्याचं युग हे काय आहे? तंत्रज्ञानाचं युग आहे. त्यामुळे आपल्याला ह्या तंत्रज्ञानातील जे काही वेगवेगळे शब्द आहेत ते माहिती असायला हवेत. या दृष्टिकोनातून आपल्याला इयत्ता चौथी मंथन स्पर्धा परीक्षेला हा घटक ठेवण्यात आलेला आहे. तर पहा बालमित्रांनो, माहिती तंत्रज्ञान हा आजच्या युगातील परवलीचा शब्द झालेला आहे. माहिती तंत्रज्ञान ही विद्याशाखा झपाट्याने विकसित होत आहे. आपण तंत्रज्ञान म्हणजे आपण जी टेक्नॉलॉजी म्हणतो ती टेक्नॉलॉजी काय झालेली आहे? अत्यंत फास्ट, एकदम वेगानं विकसित झालेली आहे. माहितीचे विविध स्रोत वापरून जगभरातील माहिती जमा करण्यासाठी इंटरनेट आणि सर्च इंजिनचा अभ्यास करणे आवश्यक आहे. तर बघा, पूर्वीच्या काळापेक्षा आणि आत्ताचा जो काळ आहे यामध्ये काय आहे? जमीन आसमानाचा फरक आहे. आपला एखादा नातेवाईक किंवा मित्रमैत्रीण जरी दुसऱ्या देशात असेल तरी आपण ह्या नेटवर्किंगच्या माध्यमातून त्याच्याशी काय करतो? संवाद साधू शकतो, त्याला पाहू शकतो. हे फक्त कशामुळे शक्य झालेलं आहे? तर ह्या माहिती तंत्रज्ञानामुळे. तर ह्या माहिती तंत्रज्ञानाचे खूप सारे उपयोग आहेत. आपल्याला एखादी गोष्ट जर येत नसेल तर आपण काय करतो? ती लगेचच सर्च करतो, म्हणजे आपण ती शोधतो. त्यासाठी काय केलेलं आहे? वेगवेगळ्या ह्या माहिती माध्यमांचा वापर केला जात आहे. ईमेल, चॅटिंगच्या माध्यमातून जगाच्या पाठीवर कोठेही असलेल्या मित्रांशी, तज्ज्ञांशी आत्मविश्वासाने संवाद साधून विद्यार्थ्यांना जागतिक स्तरावरील माहिती मिळवता येणे आवश्यक आहे. तर याचा उद्देश असा आहे की आपल्याला जागतिक स्तरावरची जी काही वेगवेगळी माहिती असते ती मुलांनी संवाद साधून म्हणजे एकमेकांशी बोलून तो संवाद कसा झाला पाहिजे तर आत्मविश्वास. त्यामुळे मुलांमध्ये आत्मविश्वास वाढून काय होत आहे? त्यांना जागतिक स्तरावरची जी माहिती आहे ती मिळवण्यासाठी मदत होते. विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनाच्या सुरुवातीपासूनच माहिती तंत्रज्ञानाच्या वापराने त्यांच्या सर्जनशील व बौद्धिक क्षमतांचा विकास होणे आवश्यक आहे. तर आपल्याला हे तंत्रज्ञान म्हणजे टेक्नॉलॉजी अभ्यासक्रमामध्ये ठेवण्यामागचा उद्देश काय आहे? तर विद्यार्थ्यांच्या अंगामध्ये जी सर्जनशील व बौद्धिक क्षमता असते त्याचा विकास होणे आवश्यक आहे. आता सर्जनशीलता म्हणजे मुलं काय करत असतात? नवनवीन गोष्टी शिकत असतात, त्यांना नवनवीन गोष्टी तयार करता येत असतात, ते सर्जनशील असतात. म्हणून त्यासाठी ही टेक्नॉलॉजी अत्यंत आवश्यक आहे. तर पहा, मुलं बरीच अशी मोबाईलवर वेगवेगळ्या क्रिएटिव्हिटी तयार करत असतात, म्हणजे ते सर्जनशील असतात. तसंच बौद्धिक क्षमता, मुलांची बौद्धिक क्षमता काय होते आणखीन त्यामुळं विकसित होते. त्यासाठी विद्यार्थ्यांना माहिती तंत्रज्ञानातील शब्दांची ज्ञानसंपत्ती वाढवणे गरजेचे आहे. पण ज्यावेळेस ही मुलं टेक्नॉलॉजी वापरतात, हे तंत्रज्ञान वापरतात, त्यावेळेस त्यासाठी असणारे तंत्रज्ञानातले शब्द त्यांना माहीत असायला हवेत. हे लक्षात घेऊन काय केलेलं आहे? हा घटक आपल्या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट केलेला आहे.
तर पहा, विद्यार्थ्यांना monitor, speaker, pen drive, computer, keyboard, printer, web camera, scanner, email address, program, desktop यासारख्या शब्दांना मराठी भाषेत पर्यायी कोणता शब्द वापरावा याची माहिती होणे आवश्यक आहे. आता आपण दररोजच्या दैनंदिन व्यवहारामध्ये बरेचसे इंग्रजी शब्द वापरतो. त्या इंग्रजी शब्दांना मराठीमध्ये काय म्हणतात हे सुद्धा आपल्याला बऱ्याच वेळेला माहीत नसतं. मग त्याचा उद्देशही दुहेरी असा आहे की मुलांना त्यासाठी असणारे मराठी शब्दसुद्धा माहिती होणं आवश्यक आहे. तसेच दैनंदिन जीवनातही मराठी भाषेत आपण काही इंग्रजी शब्द वापरतो. उदाहरणार्थ आपण पेन पटकन म्हणतो, पण पेनाला लेखणी म्हणतात हे आपल्या पटकन लक्षात येत नाही. आता बॅट, बॉल हे दोन्ही इंग्रजी शब्द आहेत, पण आपण त्यांचा वापर करतो. बॅट म्हणजे फळी, बॉल म्हणजे चेंडू, हे काय आहे त्याचे मराठी शब्द आहेत, तर ते सुद्धा आपल्याला माहिती असायला हवेत. बॅटरी, कॅलेंडर, हॉस्पिटल, कॉम्प्युटर इत्यादी शब्दांनाही मराठी भाषेत पर्यायी कोणता शब्द वापरावा याची माहिती होणे आवश्यक आहे. म्हणजे तंत्रज्ञानामधले शब्दही माहिती व्हायला हवेत आणि त्याचबरोबर त्या तंत्रज्ञानातील शब्दांना मराठी भाषेमध्ये काय म्हणतात हेही माहिती व्हायला हवं. असा दुहेरी उद्देश ठेवून हा घटक आपल्या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट केलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला काय केलेले आहेत, भरपूर असे शब्द दिलेले आहेत. तर या शब्दांव्यतिरिक्त आणखीन तुम्ही शब्दांचा सराव करायचा आहे की जे शब्द आपण व्यवहारात वापरतो आणि ते इंग्रजीमध्ये, इंग्रजीचे व्यवहारात वापरणारे सगळे आपण मराठी शब्द शोधायचे, त्याला मराठी असणारा प्रतिशब्दही तुम्ही शोधून काढायचा आहे, त्याची यादीच बनवायची आहे. तर या ठिकाणी आपल्याला असे खूप सारे शब्द दिलेले आहेत, ते तुम्ही वहीमध्ये लिहून काढा आणि त्याचं पुन्हा पुन्हा वाचन करायचं आहे. तर हे पुस्तकामधले शब्द आहेत, आणखीन तुम्ही तुमचं लॉजिक वापरून सगळे असे शब्द शोधू शकता. तर आता यावर आधारित काही नमुना प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत, त्यांचाही आपण काय करूया, अभ्यास करूया. म्हणजे परीक्षेमध्ये कोणत्या स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात हे आपल्या लक्षात येण्यास मदत होईल. तर पहा, या ठिकाणी प्रश्न पहिला आहे, मोबाईल या शब्दाला मराठी भाषेतील शब्द कोणता? आपण पटकन मोबाईल म्हणतो. जी माणसं शिकलेली नाहीत, अगदी वृद्ध माणसापर्यंत, लहान मुलापासून ते वृद्ध माणसांपर्यंत सगळे मोबाईल मोबाईल असं म्हणतात. पण मोबाईलसाठी मराठी शब्द कोणता आहे तो कोणाला माहीत आहे का? तर आता आपल्याला तो माहीत करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी दिलेला आहे टेलिफोन, दूरध्वनी, भ्रमणध्वनी, छपाई यंत्र. आता तुम्ही वरचे शब्द वाचलेले असल्यामुळे तुमच्या लक्षात आलेला आहे की मोबाईल या शब्दासाठी मराठी शब्द कोणता आहे, भ्रमणध्वनी. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित माहिती करून तुम्ही काय करायचं आहे, तो परीक्षेत या पद्धतीनं गोल रंगवायचा आहे. आता पुढचा प्रश्न पहा, पुढील शब्दांच्या यादीत एकूण किती इंग्रजी शब्द आले आहेत? या ठिकाणी आपल्याला शब्दांची यादी दिलेली आहे आणि या शब्दाच्या यादीमध्ये इंग्रजी शब्द किती आलेले आहेत की आपण ते दैनंदिन व्यवहारामध्ये वापरतो. तर पहा, पोस्टमन, ब्रेड, रेल्वे, कागद, हॉस्पिटल, छायाचित्र, कॅमेरा, वाहनतळ ही काय आहे, शब्दांची यादी आहे. आता या ठिकाणी पोस्टमन हा एक आहे. त्यानंतर ब्रेड, रेल्वे, हॉस्पिटल आणि कॅमेरा असे एकूण किती शब्द झाले पहा बरं, 1, 2, 3, 4 आणि 5. तर हे सगळे काय आहेत? इंग्रजी शब्द आहेत. यांना मराठीमधली वेगळी नाव आहेत, ती या ठिकाणी वरती दिलेली आहेत, त्यांचे तुम्ही अर्थ पाहायचे आहेत. तर अशा पद्धतीचे काय होत असतात, तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न येत असतात. आता आपण नमुना प्रश्न सोडून झालेले आहेत, व्यवसायसुद्धा सोडून पाहूया. आणखीन 2 नमुना प्रश्न पाठीमागे दिलेले आहेत, ते पण आपण पाहूया. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा मराठीतील अर्थ पर्यायातून शोधा. या ठिकाणी आपल्याला वाक्य दिलेलं आहे, बाबा सकाळी लवकर ऑफिसला गेले. या ठिकाणी अधोरेखित केलेला शब्द कोणता आहे? ऑफिसला. ऑफिसला काय म्हणतात मराठीमध्ये? आपल्याला मराठीतला पर्याय शोधायचा आहे. ऑफिस म्हणजे कार्यालय. आता या ठिकाणी दवाखाना, कार्यालय, कारखाना, सिनेमागृह, तर कोणता येणार आहे पर्याय क्रमांक 2, कार्यालय. ऑफिस म्हणजे कार्यालय. आता चौथा प्रश्न, वेबसाईट या शब्दाचा मराठीतील योग्य अर्थ पर्यायातून शोधा. आता शब्दांची जर तुम्ही यादी वाचली असेल तर तुमच्या पटकन लक्षात येईल. आता इंटरनेट म्हणजे आंतरजाल असतं, कॅल्क्युलेटर गणकयंत्र, भ्रमणध्वनी मोबाईल, संकेतस्थळ म्हणजेच वेबसाईट, पर्याय क्रमांक 4. तर अशा पद्धतीने काय असतात, एकदम सोपे प्रश्न असतात. तर या पद्धतीचे आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न सोडवण्यासाठी जास्तीत जास्त सराव होणं आवश्यक आहे आणि त्याला मराठीतला कोणता शब्द वापरतात हा तुम्ही छंदच लावून घ्यायचा. त्यासाठी तुम्ही काय करायचे आहेत, जास्तीत जास्त शब्द शोधायचे आहेत. आता आपण व्यवसायामधले प्रश्न पाहूया लगेच. तर पहा, व्यवसाय या ठिकाणी त्याच्यातला प्रश्न पहिला, खालील पर्यायातून चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. आता काय केलेलं आहे, इंग्रजी शब्द आणि मराठी शब्द अशा आपल्याला जोड्या दिलेल्या आहेत. तर आपल्याला कोणती जोडी शोधायची आहे, चुकीचा जोडीचा पर्याय शोधायचा आहे. आता कॅलेंडर म्हणजे दिनदर्शिका बरोबर आहे, पेन म्हणजे लेखणी बरोबर आहे. आता फ्रीजला काय म्हणतात, इथं कूलर दिले, कूलर येणार नाही. या ठिकाणी काय येणार आहे, शीतकपाट. फ्रीजला काय येणार आहे या ठिकाणी, शीतकपाट. तर त्यांनी काय दिलेलं आहे या ठिकाणी, कूलर दिलेला आहे. आता प्रिंटर म्हणजे छपाई यंत्र, हे पण बरोबर आहे. आपल्याला चुकीची जोडी सांगितलेली आहे, त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3. आता प्रश्न दुसरा पहा, खालीलपैकी कोणता इंग्रजी शब्द नाही. आता इंग्रजी शब्द नाही असं आपल्याला सांगितलेलं आहे. आता कॉलेज, कापड, चॉकलेट, सॉरी. कॉलेज हा पण इंग्रजी शब्द आहे, कापड हा मराठी शब्द आहे, चॉकलेट हा सुद्धा इंग्रजी शब्द आहे आणि सॉरी हा सुद्धा इंग्रजी शब्द आहे. म्हणून आपलं उत्तर काय येणार आहे, ब. मग आता पर्याय काय दिलेले आहेत, फक्त ब, फक्त अ आणि ड, फक्त ब आणि क, फक्त अ आणि क. तर या ठिकाणी फक्त ब असा आपला पर्याय क्रमांक 1 येणार आहे.
आता पुढचा पहा प्रश्न तिसरा, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा इंग्रजीतील अर्थ कोणता? आता इथं वाक्य दिलेलं आहे, आता आपण वाक्य वाचूया. पुढील महिन्यात माझा वाढदिवस येतोय. अधोरेखित शब्दाचा आपल्याला काय करायचं आहे? अर्थ, इंग्रजीतील अर्थ शोधायचा आहे. वाढदिवस, आता आपल्याला माहीत आहे वाढदिवस म्हणजे आपण बड्डे बड्डे लगेच म्हणतो, हे की नाही? पण बर्थडे असा शब्द आपल्याला शोधायचा आहे. आता वाढदिवस म्हणजे जन्मदिवस हा नाही. Bad day, bad BAD आणि हा वाईट दिवस असा येतो. बर्थडे, बर्थ डे, बर्थ म्हणजे जन्म, डे म्हणजे दिवस. आता ड्राय डे हा कोरडा दिवस असा येतो. तर एखादी बड्डे असं पटकन बॅड डे असं चुकीनं होऊ शकतं, तसं चुकायचं नाही. तर ॲक्च्युअल खरा शब्द काय आहे? बर्थडे. आपण बड्डे असं सहज म्हणतो, म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 3. आता पुढचा प्रश्न पहा चौथा, खालील पर्यायातील योग्य जोडीचा पर्याय शोधा. आपल्याला काय सांगितलेलं आहे ते जरा अंडरलाईन करून घ्यायचं म्हणजे चुकणार नाही. योग्य जोडी आपल्याला या ठिकाणी शोधायची आहे. तर पहा, मेसेज म्हणजे संदेश हा पण बरोबर आहे. सिनेमा नाटक हे नाही बरोबर. फ्रॉक म्हणजे झगा हा पण बरोबर आहे. कीबोर्ड गणकयंत्र ह्याला काय येणार आहे? कळफलक येणार आहे, त्यामुळे हा पण येत नाही. तर आपलं उत्तर काय आलेलं आहे? अ आणि क. फक्त अ आणि क कुठं आहे? तर पर्याय क्रमांक 3. पर्याय क्रमांक 3 तुम्ही परीक्षेत रंगवायचा. आता पुढचा प्रश्न पहा, खालील वाक्यात एकूण किती इंग्रजी शब्दांचा वापर केला आहे? खालचं जे वाक्य दिलेलं आहे तर या वाक्यामध्ये एकूण किती इंग्रजी शब्द आलेले आहेत? तर कॉम्प्युटर, ईमेल आणि कंपनी. तर असे हे किती शब्द आहेत? 3 शब्द आहेत. पर्याय क्रमांक 1. आता पुढचं पहा, संगणक प्रणाली या शब्दासाठी कोणता इंग्रजी शब्द येईल? आता कॉम्प्युटर प्रोग्रॅम हा शब्द येणार नाही. त्यानंतर कॉम्प्युटर सॉफ्टवेअर म्हणजेच काय आहे? संगणक प्रणाली. आता सिक्युरिटी, कॅल्क्युलेटर हे तर येणारच नाहीत. संगणक प्रणालीसाठी काय येणार आहे? Computer software. तर अशा पद्धतीनं त्या शब्दांचा जास्तीत जास्त सराव करायचा, म्हणजे काय होईल, हे अशा पद्धतीचे आलेले प्रश्न तुम्हाला सोडवण्यात अडचण येणार नाही. तर जास्तीत जास्त ते कॉम्प्युटरच्या जी वेगवेगळ्या भागांची नावं आहेत किंवा त्याच्यामधल्या प्रोग्रामविषयक जे काही शब्द असतात त्या सगळ्या शब्दांना मराठी शब्द काय आहेत ते तुम्ही सतत सतत वाचून काय करायचं आहे, सराव करून तुम्ही ते लक्षात ठेवायचे आहेत. आणि परीक्षेमध्ये जर या भागावर आधारित प्रश्न विचारले तर न न चुकता व्यवस्थित सोडवायचे आहेत, कारण हे सगळे मार्क्स आपल्या हातचे मार्क आहेत. हे मार्क्स तुम्ही अजिबात जाऊ द्यायचे नाहीत.